बघा मित्रांनो, बघा सविता पाटील हे काय करत आहेत, बघूया आपण आता.
हे आहेत कुरडईचे गहू. आता आपल्याला हे गहू चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी दळून घेतलेले आहे अगोदर आणि आता याच्यामधून आपल्याला चीक तयार करायचा आहे. आता कुरडईला सुरुवात झालेली आहे आता आपली. तर याच्यात जो कोंडा असतो गव्हाचा तो काढून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीचा कोंडा असतो, हा काढून घ्यायचा आहे. आणि इकडे मी दोन पाणी केलेले आहेत. इकडे एक वेगळं पाणी घेतलेलं आहे, साधं पाणी.
स्वच्छ पाणी ते घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
आणि आता याच्यातलं पाणी काढून जो हा कोंडा आहे हा साध्या पाण्यात टाकायचा आहे. आणि या पाण्यात सुद्धा आपल्याला परत हा कोंडा असा धुवून काढून घ्यायचा आहे. जो चीक आहे त्याच्यातला तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. 2 ते 3 पाण्याने जर धुतल्यानंतर कुरडई छान पांढरी शुभ्र येते.